नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी महापूर नुकसानीचे 409 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. हे 409 कोटी रुपये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत, कोणकोणते पात्र शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर का झाले नाहीत ते देखील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, जर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आता सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी व महापुरामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी जिल्ह्याला आतापर्यंत 1579 कोटी 37 लाख रुपये मंजूर आहेत. आत्ता केवळ खरडून गेलेल्या जमिनीचा व ऑगस्ट महिन्यातील 2 हेक्टरवरील क्षेत्राची रक्कम मंजूर आहे. दरम्यान आतापर्यंत 409 कोटी 20 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले असल्याचे सांगण्यात आले. ऑगस्ट महिन्यापासून जिल्ह्यात पावसामुळे शेती पिकांचे नुकसान होत आहे. सप्टेंबर महिन्यात तर जिल्ह्यात उच्चांकी पाऊस पडला. कोणतेही मंडळ अथवा मंडळातील गाव नुकसानीपासून वाचू शकले नाही. पावसाळा संपल्यानंतर पीक नुकसानीची दाहकता समोर आली आहे. सप्टेंबर महिन्यात बीड, धाराशिव व अहिल्यानगर जिल्ह्यात पडलेल्या अतिपावसाने जिल्ह्यातील सीना व इतर नद्यांना आलेल्या पुराची झळ संपूर्ण पिकांना बसली. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या पीक नुकसानीची जिल्ह्याला 4 आदेशान्वये रक्कम मंजूर झाली आहे. ती एकूण रक्कम 1579 कोटी 37 लाख रुपये इतकी आहे. यात सप्टेंबर महिन्यात पूर्व अतिवृष्टीने झालेल्या पीक नुकसानीसाठी 7,64,000 शेतकऱ्यांना 867 कोटी 38 लाख रुपये मंजूर आहेत. त्यापैकी 3,41,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 409 कोटी 20 लाख रुपये जमा झाले आहेत. तसेच मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने जिल्ह्यातील 32,440 शेतकऱ्यांच्या 21,989 हेक्टर पिकांचे 40 कोटी 43 लाख 46 हजार रुपये मंजूर झाले व ती रक्कमही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे. तर ऑगस्ट महिन्यात 3,930 शेतकऱ्यांच्या 4,748 शेतकऱ्यांच्या 4 कोटी रुपये मंजुरीसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. माती गाळ साचून जमीन खराब झाल्याने तसेच जमीन खरडून गेल्याने नुकसान झालेल्या 17,000 शेतकऱ्यांच्या 12,000 हेक्टरचे 54 कोटी 75 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. अक्कलकोट व माळशिरस तालुक्याची आकडेवारी आली नसल्याने रक्कम मंजूर झालेली नाही. जिल्ह्यात एकूण 7 लाखाहून अधिक शेतकरी नुकसानग्रस्त ठरले आहेत. वितरणाची आकडेवारी कशा प्रकारे असणार आहे तर मित्रांनो, एकूण मंजूर रक्कम आहे 1579.37 कोटी. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम आहे 409.20 कोटी. लाभार्थी शेतकरी आहे सुमारे 7.64 लाख, त्यापैकी 3.41 लाखांना रक्कम मिळालेली आहे.